आमच्या तरण्याबांड पोरांना, जी आता अठरा वीस पंचवीस वयातली पोरं आहेत ना, यांना गुन्हेगारीचं व्यसनांचं आकर्षण वाढायला लागलं. आमच्या आताच्या तरुण पिढीला ज्ञानोबा तुकोबा आदर्श वाटत नाही बाबा, कोणता तरी केस वाढलेला भाई त्यांना आदर्श वाटतो. भयानक परिस्थिती आहे. मी परवा पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात होतो, साहेबांनी मला सांगितलं, म्हणजे चैतन्य महाराज, पुणे जिल्ह्यात जेवढे गुन्हे घडले जातात पुणे जिल्ह्यात, त्यातल्या नव्वद टक्के गुन्ह्यांमध्ये सतरा वर्षाच्या आतली पोरं आहेत. किती किती? सतरा वर्षाच्या आतली. कुठं चाललंय हे वातावरण? इतकं प्रदूषित कधी झालं? माझी सांगण्याची तळमळ एकच आहे की मायबापांनो, येणाऱ्या वीस वर्षात तुमच्या खात्यावर किती संपत्ती आहे हे कोणी पाहणार नाही, तुमच्या पुढची संतती कशी हे पाहणारे, संतती जपण्याचा प्रयत्न करा. त्या कोरोनाच्या काळामध्ये माझ्याकडे एक बातमी आली होती मोबाईलवर की जर्मन देशातला एक मोठा उद्योगपती कोरोनामुळे त्याचं निधन झालं आणि त्याच्या बायकोनं नवरा मेल्यानंतर तिजोरीतले पैसे काढून हवेत रस्त्यावर उधळायला सुरुवात केली. पोलिसांनी तिला विचारलं की काय वेड लागले का पैसे हवेत उधळायला? तिने सांगितलं की इतका मोठा उद्योगपती म्हणून माझ्या नवऱ्यानं आयुष्य जगलं, अमाप संपत्ती त्यानं कमावली, अमाप माणसं त्याच्या अवतीभोवती होती, पण जेव्हा त्याला कोरोना झाला, कोरोनामुळे त्याचं निधन झालं, मी सुद्धा त्याच्या जवळ नव्हते. सरकारनं बेवारस मृतदेह म्हणून त्याचा मृतदेह जाळला आणि त्यानं जाण्याच्या शेवटी शेवटचे श्वास मोजत असताना माझ्या नवऱ्यानं मला निरोप दिला काय की मी मेल्यानंतर किमान तिजोरीत आहे तेवढा पैसा हवेत उधळून दे, लोकांना कळू दे पैसा म्हणजे पैसा म्हणजे. दोन लाटा येऊन गेल्या आणि त्या दोन लाटांमध्ये एवढी भयानक परिस्थिती पाहिली. जेव्हा स्मशानभूमीमध्ये मी प्रेतयात्रा पाहिल्या, जी गर्दी, जी वेटिंग पाहिली ना, तिथं झाडू मारणारा सुद्धा इथं होता आणि आमदार सुद्धा इथं होता. कोणी बघितलं नाही तिथं कोणाच्या खात्यावर किती संपत्ती, कोणी पाहिलं नाही. आम्हाला प्रपंच आहे महाराज, व्यापार आहे आम्हाला. तुम्ही म्हणताय कीर्तनात सांगून जासान तुम्ही परमार्थ करा परमार्थ करा, पण प्रपंच आहे, व्यापार आहे, कामधंदा आहे, त्याचं काय करायचं? तुकोबा म्हणाले व्यापार करा, हो व्यापार करा, पण कोणता करा? तुका म्हणे लाभ होय तो व्यापार करा, काय फार शिकवावे. व्यापार करा, करा ना, कोण नाही म्हणते, पण लाभ होईल असा व्यापार करा. कोणताही उद्योगपती नवीन व्यवसाय, नवीन उद्योगधंदा निवडताना आधी तपासून पाहतो, त्याच्यात नफा किती, तोटा किती, बेनिफिट किती, प्रॉफिट किती, नुकसान किती, लॉस किती. मग आयुष्याचा व्यापार करताना आम्ही नुकसान, नफा, तोटा पाहू नये. तुकोबाराय म्हणाले तुका म्हणे लाभ होय तो व्यापार करा, काय फार शिकवावे. तुकोबारायांनी हा शब्द यासाठी वापरला की दिवस रात्र आमच्या मस्तकामध्ये फक्त प्रपंच घर करून बसलाय, व्यापार घर करून बसलाय.
आणि याची प्रचिती मलाही आली होती. आता जसं इथं शाळेच्या प्रांगणामध्ये कीर्तन चालू आहे, आता एके ठिकाणी कीर्तन चालू होतं, किती लोकांच्या मस्तकात घर करून बसलाय प्रपंच व्यापार. एक कपड्याचे व्यापारी कीर्तनाला आले होते माझ्या. कोण जागेत ना तुम्ही? झालं थोडा वेळ त्रास आहे माझा तुम्हाला. एक कपड्याचे व्यापारी कीर्तनाला आले आणि उशिरा आली ना, काही लोक उशिरा जरी आली तरी कुठे येऊन बसतात? पुढे येऊन बसतात, कारण ती व्ही I P असतात. उशिरा येऊन सुद्धा पुढे. महाराज सुरुवातीपासून आहे, त्यांच्याकडे कशाला बघतात? महाराज आमचे व्ही I P असून सुद्धा सुरुवातीपासून येते. आणि महाराष्ट्रातला प्रत्येक वारकरी कीर्तनकार हा व्ही I पीचे. हा व्ही I पीचे. आता मला बरेच जण, आता जे तरुण मित्र परिवार माझ्यावर महाराष्ट्रातला प्रेम करतो, मला म्हणले महाराज तुम्ही तुमच्या गाडीवर मागं व्ही I पीचं स्टिकर लावून घ्या, म्हणजे वेळ नाही जायचा टोल नाक्यावर. म्हणलं स्टिकर काय आला, काच खाली घेतली का? हे स्टिकर बघूनच दांडकं वर होते. प्रत्येक वारकरी कीर्तनकार हा व्ही I पीचे, संप्रदायाची श्रीमंती आहे. आमच्या मस्तकामध्ये व्यापार इतका घर करून बसलाय की कीर्तनाला गेलो तरी ते व्यापार आणि प्रपंच मस्तकातून जायला तयार नाही. एक व्ही I P कपड्याचा व्यापारी कीर्तनाला आला, कपड्याचा व्यापारी कीर्तनाला आला आणि असा पायाजवळ येऊन बसला. थोड्या वेळानं मला कीर्तन चालू असताना खालून आवाज आला महाराज. मी खाली बघितलं तर हे साहेब घोरायला लागले होते, झोपला येऊन. म्हणलं थकला असेल व्यापारी आहे, व्याप असेल, थकला असेल, झोपू दे, आपण कशाला काय बोलायचं. बरं ह्या माणसाचं झोपण्यावर उरकलं नाही, मग याला स्वप्न पडलं. काय पडलं? तुम्ही म्हणाल स्वप्न त्याला पडलं आणि तुम्हाला कसं कळालं? सांगतो ना कसं कळालं. हा व्यापारी कशाचा होता? माणूस दिवसभर जे करतो तेच त्याच्या स्वप्नात येतं. मग ह्याच्या स्वप्नात काय येणार? बस्ता आला, बस्ता. स्वप्नात काय आला? बस्ता. प्रपंच व्यापार आमच्या मस्तकात किती घर करून आहे बघा. बस्ता आला आणि बस्त्यामध्ये वरबाप आला, शेठजी धोतराचं पान द्या, नवीन धोतर द्या, नातीचं लग्न आहे. आता नवीन धोतर काढलं शेठजीने, मग टाकलं त्याच्या पुढे, म्हणलं हे घ्या जोडी घ्या. काय घ्या? धोतराची जोडी घ्या. हे कुठं चाललंय सगळं? तुम्ही जागे ना? हे कुठं चाललंय? बस्त्यात. बस्ता कुठे? स्वप्नात. स्वप्न कोणावर पडलंय? शेठजीला. शेठजी कुठे? कीर्तनात. कीर्तनात कुठे? असं जागेवर जरा वाईबल होऊ नका. धोतराचं पान दाखवा नवं कोर. शेठजीने अशी जोडी टाकली. म्हणला साडू आमचा पायजमा घालतोय, मी एकटाच धोतर घालतोय, मी एकटाच धोतर घालतोय, मला जोडी नको, मग एकच धोतर द्या. आता जोडीतलं धोतर द्यायचं म्हणल्यावर काय करावं लागणार? काय करावं लागणार? कापून द्यावं लागणार. आणि धोतर कापायचं म्हणल्यावर कापायला काय लागतं? काय लागतंय? तुमच्याकडे काय वेगळ्या काही वस्तू आहे का? काय लागतं कापायला? कात्री. हम्म? आता कपड्याचा व्यापारी असल्यामुळे चोवीस तास कात्री कुठं?
मी म्हणलं नाही कळायचं यांना, डोकीले फास्ट झाले त्यांचे. एखादा अभंग समजून सांगा ना, मग कशी तोंड वाचून बघतात ते, ते अभंग नाही कळणार, हे असलं लगेच कळते त्यांना. आमचा साडू पायजामा घालतो, एकच धोतर द्या शेटचे कापून द्या. कापायला काय लागतं? कात्री. कात्री कुठं? हा बाबा कुठं बसलाय? यांनी कात्री काढली आणि धरलं ना माझं धोतर. मला महाराज किती कापू? आता झापडीत जागा केला त्याला. कोणाचं कापितो, काय कापितो? त्याला त्याला हसून उपयोग नाही. आज आमची अवस्था तीच झाली. आम्ही कीर्तनाला जरी आलोय तरी आमच्या मस्तकात कायम प्रपंच आणि व्यापार. तुकोबारायांनी इथं बोट ठेवलं काय, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार. व्यापार करा ना, चरितार्थ चालवण्यासाठी, उदरनिर्वाहासाठी व्यापार करा, प्रपंच करा, परमार्थ करा, प्रपंच करा, संसार करा, वाटेल ते करा, पण व्यापार करताना असा करा, तुका म्हणे लाभ होय तो व्यापार. करा काय फार शिकवावे, याच्यापेक्षा आणखी काय शिकवावे. मगाशी मध्यंतरी सांगून गेलो काय नाही ना परमार्थ शक्य, पण किमान माऊलींच्या दहा ओव्या वाचल्याशिवाय आम्ही घर सोडू नये एवढा मात्र व्यापार आम्ही. आणि त्यांची सरली येरझार झाला सफळ व्यापार. हा, ज्याचा व्यापार सफळ झाला ना त्याची येरझार संपली. त्यांनी इथं परत येणे, इथं येणं म्हणजे काय साधं काम आहे का? किती डोक्याला ताप आहे, एवढीच आयुष्य पण किती डोक्याला झिगमिग आहे. त्यांची सरली येरझार झाला सफळ व्यापार. इथं इथून त्याची सुटका झाली. माझा अभंग निरूपण जरी मायबापांना संपुष्टात आलं असलं तरी शेवटी मला जो सामाजिक संदेश द्यायचा आहे तो महत्वाचा आहे. जरा बारकाईने ऐका. एखादा हुशार कामगार महिनाभर जरी कामाला गेला नाही तरी पगाराच्या दिवशी तो हजर राहतो. पूर्ण कीर्तन जरी तुम्ही लक्ष देऊन नाही ऐकलं तरी हरकत नाही, पण शेवटी मला जो संदेश द्यायचा आहे ना तो बारकाईने ऐका. आपली येणारी तरुण पिढी जर वाचवायची असेल तर त्यांना वारकरी संप्रदायाच्या विचारधारेत आणा, त्यांच्या आयुष्याचं कल्याण होईल. संपूर्ण माझं कीर्तन विसरले ना तरी हरकत नाही, पण एक सांगतो, वैचारिक प्रदूषण भयानक वाढले. आमच्या तरण्याबांड पोरांना, जी आता अठरा वीस पंचवीस वयातली पोरं आहेत ना, यांना गुन्हेगारीचं व्यसनांचं आकर्षण वाढायला लागले. आमच्या आताच्या तरुण पिढीला ज्ञानोबा तुकोबा आदर्श वाटत नाही बाबा, कोणता तरी केस वाढलेला भाई त्यांना आदर्श वाटतो. भयानक परिस्थिती आहे. मी परवा पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयात होतो, साहेबांनी मला सांगितलं, म्हणजे चैतन्य महाराज पुणे जिल्ह्यात जेवढे गुन्हे घडले जातात पुणे जिल्ह्यात, त्यातल्या नव्वद टक्के गुन्ह्यांमध्ये सतरा वर्षाच्या आतली पोरं आहेत. किती किती? सतरा वर्षाच्या आतली. कुठं चाललंय हे वातावरण? इतकं प्रदूषित कधी झालं? माझी सांगण्याची तळमळ एकच आहे की मायबापांनो, येणाऱ्या वीस वर्षात तुमच्या खात्यावर किती संपत्ती आहे हे कोणी पाहणार नाही, तुमच्या पुढची संतती कशी हे पाहणारे, संतती जपण्याचा प्रयत्न करा.
त्या कोरोनाच्या काळामध्ये माझ्याकडे एक बातमी आली होती मोबाईलवर की जर्मन देशातला एक मोठा उद्योगपती कोरोनामुळे त्याचं निधन झालं आणि त्याच्या बायकोनं नवरा मेल्यानंतर तिजोरीतले पैसे काढून हवेत रस्त्यावर उधळायला सुरुवात केली. पोलिसांनी तिला विचारलं की काय वेड लागले का पैसे हवेत उधळायला? तिने सांगितलं की इतका मोठा उद्योगपती म्हणून माझ्या नवऱ्यानं आयुष्य जगलं, अमाप संपत्ती त्यानं कमावली, अमाप माणसं त्याच्या अवतीभोवती होती, पण जेव्हा त्याला कोरोना झाला, कोरोनामुळे त्याचं निधन झालं, मी सुद्धा त्याच्या जवळ नव्हते. सरकारनं बेवारस मृतदेह म्हणून त्याचा मृतदेह जाळला आणि त्यानं जाण्याच्या शेवटी शेवटचे श्वास मोजत असताना माझ्या नवऱ्यानं मला निरोप दिला काय की मी मेल्यानंतर किमान तिजोरीत आहे तेवढा पैसा हवेत उधळून दे, लोकांना कळू दे पैसा म्हणजे पैसा म्हणजे. दोन लाटा येऊन गेल्या आणि त्या दोन लाटांमध्ये एवढी भयानक परिस्थिती पाहिली. जेव्हा स्मशानभूमीमध्ये मी प्रेतयात्रा पाहिल्या, जी गर्दी जी वेटिंग पाहिली ना, तिथं झाडू मारणारा सुद्धा इथं होता आणि आमदार सुद्धा इथं होता. कोणी बघितलं नाही तिथं कोणाच्या खात्यावर किती संपत्ती, कोणी पाहिलं नाही. आणि मी तर म्हणेल कोरोनाच्या काळात जेवढी लोकांना संत साहित्याची, संत वचनांची प्रचिती आली ना, तेवढी आधी आली नव्हती. हा, संतांची वचनं कालही खरी होती, आजही खरी आहेत आणि उद्याही खरीच असणार आहे. पण कोरोनाच्या काळात मी थोडंसं धाडस करून बोलतो, आता मला जास्त स्पष्ट बोलता येत नाही, तर कॅमेरा चालू आहे. कॅमेरा म्हणजे लय वाईट गोष्ट, भले भले कामाला लागले. आणि माझ मी तर लय हिट लिस्ट आहे सगळ्या सध्या सगळ्यांची. मी जरा काही बोललो कोरोनाच्या बाबतीत डिलीट लगेच, आणि ते सगळं नाही टाकत हा ते कॅमेरावाले, एवढीशी क्लिप टाकणार, डिलीट हुकून वाडेकर महाराज बोलले. त्याच्यामुळे मला थोडासा आवड घालावा लागतोय, पण तरी धाडस करून बोलतो. काय माझं वैयक्तिक मत आहे, पाच एक वर्षातून एकदा कोरोना आलाच पाहिजे. पाच एक वर्षातून थोडासा पिरियड वाढवितो, दहा वर्षातून. तुम्ही म्हणता ना आताच लॉकडाऊन उठलंय ना, हो हो हो. दहा दहा वर्षातून एकदा म्हणजे माणसं जरा कशाची जागे. आता बरेच जण म्हणले कोरोनामुळे माणसं भानावाली, कायची भानावाली, लग्न बघा ना लोकांची कशी चालले. तर बऱ्याच सामाजिक विषयावर मला भाष्य करायचं होतं, पण सांगायचं काय की गेल्या दीड दोन वर्षात जी परिस्थिती आम्ही, जे चित्र आम्ही पाहिलं ते फार भयानक होतं. अजूनही त्याचं उत्तर आमच्याकडं नाही. बऱ्याच सामाजिक विषयावर मला भाष्य करायचं होतं, पण महाराज विषय असा आहे, सांगणारा किती आवडीने सांगत असला तरी ऐकणारे आवडीने ऐकतात का नाही हे पाहावं लागतं. नाही तर माझा चाललाय दानपट्टा यांनी म्हणायचं खरं आहे खरं. बऱ्याच जणांच्या नजरा घड्याळाकडे मी पाहतोय. आता मी हा जेवणा जेवणाची सोय आहे, मग एक बारा वाजेपर्यंत चालत ना.
सांगणारा किती आवडीनं सांगत असला तरी ऐकणारे आवडीनं ऐकतात का हे पाहावं लागतं. एके ठिकाणी कीर्तन होतं नऊ ते अकरा, किती? नऊ ते अकरा, साडे अकरा वाजले तरी माझं कीर्तन चालूच. एका बाईने घेतला गोटा दगड, तिने असा नेम धरला, आता मला घाम फुटला. म्हणलं कोणाच्या माझ्या डोक्यात बसतोय का पकवाजाच्या डोक्यात बसतोय? पकवाजाचं कुठं नशीब एवढं. ती असा नेम धरीत होती, ती फिकून मारीना आणि खाली बी ठेवीना. मी तिला माईक मधून आवाज दिला, कशासाठी दगड घेतलाय, एकदा फेकून तरी मला घाबरवता कशाला? म्हणले महाराज तुमच्यासारख्याला कोणी दगड मारीन का, एवढे देखणे कीर्तनकार. आता आज मीच म्हणतो आता काय की हालानान बोला, तुमच्यासारख्याला कोणी दगड मारीन का? कशाला दगड घेतलाय मग तो, कशाला दगड घेतलाय? म्हणले महाराज तुम्हाला नाही, मग कोणाला? तुमच्यासारख्यांना इथं बोलावतो पण त्याचं टाळकं फोडायचं. कावाचं कीर्तन लावलं म्हणजे काय नाही. सांगणारा कितीही आवडीनं सांगत असला तरी ऐकणारे तितक्या आत्मीयतेनं आवडीनं ऐकत आहेत का हे पाहणं वक्त्याचं प्रधान कर्तव्य ठरतं. त्याच्यामुळं विषयाची मर्यादा, वेळेचं भान, प्रसंगाचं गांभीर्य राखून मला उगवत्या वाणीला अनेकदा विराम द्यावा लागतो. येणाऱ्या काळामध्ये आपल्या या सर्वांना हवं असं वाटणाऱ्या मधाळ स्वरूपाच्या बेलदरे परिवाराकडून अशाच प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवले जावे, त्यासाठी सर्वांनी त्यांना शुभेच्छा द्यायच्या. मी सुरुवातीलाही बोलून गेलो की चांगलं ऐकायला मिळेल अशी एकच जागा समाजात उरली, ती म्हणजे ही कीर्तन प्रवचनाची व्यासपीठाची जागा. मग ही जागा आम्हाला उपलब्ध करून देणाऱ्याचा आम्ही आभार मानलं पाहिजे, मानलंच पाहिजे, मानलंच पाहिजे. चांगलं ऐकायला मिळालं अशी एकमेव जागा उरली, इथं आलं पाहिजे. इथं आल्यानंतर विचारांची देवाणघेवाण घडते, इथं आल्यानंतर विचारांची देवाणघेवाण घडते. माझे साधे साधे दाखले असतात बघा. आता इथं बरीच मान्यवर मंडळी बसली आहेत. तुमच्या खिशात एक रुपया आहे, तुमच्या खिशात एक रुपया आहे, माझ्या खिशात एक रुपया आहे. तुमच्या खिशातला रुपया मला द्या, माझ्या रुपया तुम्हाला घ्या, दोघांकडे किती झाले? किती झाले? तुम्ही कन्फ्युज आहे का? तुमचा रुपया मला द्या, माझा रुपया तुम्हाला घ्या, किती झाले? एकच रुपया. तुमच्याकडे एक सुंदर विचार आहे, माझ्याकडे एक सुंदर विचार आहे. माझा सुंदर विचार तुम्हाला द्या, तुमचा सुंदर विचार मला घ्या, दोघांकडे किती झाले? सर्वात फायदेशीर देवाणघेवाण ही विचारांची देवाणघेवाण, आणि विचारांची देवाणघेवाण होणार हे व्यासपीठ आम्हाला उपलब्ध करणाऱ्या बेलदरे परिवाराचा आम्ही कौतुक आणि कौतुकच केलं पाहिजे, केलंच पाहिजे. अहो, समाजामध्ये वाईट गोष्टींना प्रोत्साहन देणारी, प्रोत्साहित करणारे इतके कार्यक्रम राबवले जातात, सांस्कृतिक कार्यक्रम, लोकनाट्याचे कार्यक्रम, त्यांचा आम्ही कौतुक करतो. मी तर म्हणतो कधीही या पटांगणात कीर्तन महोत्सव झाला नाही, कीर्तन महोत्सव आयोजित करणाऱ्या या पठ्ठ्याला आम्ही आजन्म आमदार म्हणून पाहू.
आता मी राजकीय पातळीवर कधीच बोलत नाही, त्याच्यामुळे आणखी मला त्यांचं कौतुक करता येणार नाही. कौतुक करण्यासारखा माणूस आहे, पण ही नारदाची गादी मला कोणत्या माणसाची स्तुती करायची परवानगी देत नाही. स्तुती अथवा निंदा करावी देवाची. मला थोडीशी संप्रदायाची चौकट राखून बोलावं लागतं आणि म्हणून अशी माणसं समोर आली पाहिजे, कारण यांनी एक नवा आदर्श, नवा पायंडा समाजासमोर ठेवण्याचा पाडण्याचा विचार केला. खऱ्या अर्थानं येणाऱ्या काळामध्ये हा सप्ताह असाच वृद्धिंगत होत जावा आणि इथल्या परिसरातल्या सगळ्या विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या ह्या मंडळींना कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून विचारांची देवाणघेवाण करण्याची संधी प्राप्त व्हावी अशीच माफक अपेक्षा या ठिकाणी मी ठेवेन. आज आपल्या सर्वांना हवं असं वाटणारं मधाळ स्वरूपाचं व्यक्तिमत्व युवराज बेलदरे असतील, त्यांचा संपूर्ण ट्रस्ट परिवार, त्यांच्यावर प्रेम करणारा कार्यकर्ता वर्ग, त्यांचा मित्र परिवार आणि या सर्वांना एका साखळीत गुंफून या कार्यक्रमाला सौंदर्य प्राप्त करून देणारे आमचे गणेश महाराज भगत यांचंही आम्ही तितकंच आभार मानलं पाहिजे. कारण माळ जरी एकशे आठ मण्यांची असली, माळ जरी एकशे आठ मण्यांची असली त्यांना बांधून ठेवणारा एक दोरा लागतो. तो दोरा म्हणजे मला आज गणेश महाराज वाटतंय आणि तो दोरा आम्ही जपण्याचा प्रयत्न केला. आणि तो दोरा कोणताही असो, कसाही असो, दोरा टोचणारा असू द्या, हा दोरा. आणि आमचे गणेश महाराज आता मला भेटल्यावर कळालं, वरून नारळासारखे येतो, आतून. खऱ्या अर्थानं अशी माणसं समोर यावी का? यांनी यांचा चरितार्थ आणि प्रपंच कसाही साधू द्या, पण समाजाला कीर्तन प्रवचनाचं ज्ञानदानाचं व्यासपीठ देणाऱ्या ह्या व्यक्तींचं आम्ही खुल्या मनानं कौतुक केलंच पाहिजे, केलंच पाहिजे. कारण एक ह्या सध्याच्या काळामध्ये चांगल्या विचारांची देवाणघेवाण कुठे होत असेल तर ती फक्त हीच जागा आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आणखी उद्या परवा दोन तीन दिवस तुम्हाला कीर्तनाच्या माध्यमातून संत साहित्याचे विचार ऐकायला मिळणार आहेत. इतक्याच चांगल्या प्रतिसादानं उपस्थिती तुम्ही इथं द्यावी अशी अपेक्षा करतो. पुनश्च एकदा संत साहित्याच्या माध्यमातून संत विचारांवर आधारित मला चिंतन मांडण्यासाठी इथं संधी दिली, त्यासाठी सर्व आयोजक नियोजक, त्यामध्ये मृदंगवादक असतील, गायक वृंद असतील, टाळकरी वृंद असतील, आमचे आकाश महाराज पळसे असतील, आमचे सोळंके महाराज असतील, या सर्वांचं मी आभार मानतो. उत्कृष्ट मंडप व्यवस्था, उत्कृष्ट साऊंड व्यवस्था, एकदाही शिट्टी वाजली नाही म्हणून या साऊंड मंडपवाल्यासाठी एकदा टाळ्या वाजवा. बरोबर तुमच्याबद्दल बोलतानाच तुम्ही व्हिडिओ काढलाय, मला बिझनेस वाढला आता तुमचा. आता काळच सगळा व्हिडिओवर चाललाय, पण चांगलं आहे तुमचं, खऱ्या अर्थानं काम आवडलं आपल्याला. बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमाला गेल्यानंतर साऊंड मंडप व्यवस्था वाले साऊंड चांगले असतात, पण साऊंड ऑपरेट करणारा चांगला नसतो. त्यांना हळदीच वाजवायची सवय असते, ते सप्त्यात कसं काय वाजवणार? त्यांना ते हळदी लग्नाचं बजाव, इकडे इकडे काय असं इको इको हे वरडू वरडू जा, इको वाढवा इको वाढवा, ते दुसरंच बटन फिरवित.
तर रात्री तुम्ही महाराज होते ना, तुम्ही बघितलं ना आपली काय अवस्था झाली. साऊंड अहो हँगिंग हँगिंग साऊंड सिस्टम होती तिथं, कोटीच्या घरातली साऊंड सिस्टम ऑपरेट करायला नेमका असा माणूस बसवला होता. त्याला म्हणलं इको ते त्याने हाय ते बंद करून टाकलं. त्या त्या क्षेत्रातला जाणकार माणूस तिथं असणं गरजेचं आहे. आज हे नियोजन करण्यासाठी सर्वांना आधारस्तंभ म्हणून जाणकार माणूस युवराज दादा लाभला. या सर्वांना गुंफून हा कार्यक्रम प्रेरित प्रेषित करणारे आमचे गणेश महाराज लाभले. या सर्वांना हा कार्यक्रम ऐकून जाण्यासाठी जाणकारला आयुष्य म्हणून सांगून मंडप व्यवस्थावाले लाभले. या सर्वांना हा कार्यक्रम सुश्राव्य वाटावा म्हणून मृदंग वादक आणि गायनाचार्य जाणकार लाभले. आणि या सर्वांना कार्यक्रमाची पावती देण्यासाठी तुमच्यासारखा जाणकार श्रोता वर्ग सुद्धा लाभला, याचंही मला कौतुक वाटतं. आणि या सर्वांच्या एकोप्यानं कार्यक्रम कार्यक्रमाला लाभलेलं सौंदर्य हे खरंच कौतुक करण्यासारखं आहे. झालेली सेवा मी माझ्या जगद्गुरु तुकोबारायांच्या, माझ्या भामचंद्र भगवंताच्या चरणी समर्पित करतो. सेवेला पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर.